SANGLI Saraswati चित्रमंदिर आणि खिलारे मंगल कार्यालयाजवळ एका घरात बेकायदेशीरपणे घरगुती गॅस रिक्षात भरणाऱ्या अड्ड्यावर पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला आणि या ठिकाणाहून भरलेले सिलेंडर, इलेक्ट्रिक मोटार, वजन काटा, गॅसची पाईप असा एकूण चव्वेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आणि या प्रकरणी पुरवठा निरीक्षक निखिल जनार्दन सोनवणे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फारुख जहांगीर मकानदार वय वर्ष तीस राहणार जामवाडी आणि उमेश विजय नरगुंदे वय वर्ष अठ्ठावीस राहणार शामरावनगर या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहरामध्ये बेकायदेशीर घरगुती गॅसचा काळाबाजार करून रिक्षामध्ये गॅस भरून देणारे अड्डे ठिकठिकाणी झाले आहेत. असाच एक अड्डा शहरातील सरस्वती चित्रमंदिरजवळ आणि शामरावनगर येथील खिलारे मंगल कार्यालयाजवळ सुरू होता. याची माहिती जिल्हा पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली. त्यांनी एक पथक तयार करून या ठिकाणी छापा टाकला असता रिक्षामध्ये बेकायदेशीरपणे गॅस भरून देण्यात येत असल्याचं उघड झालं. यानंतर या ठिकाणाहून दोन गॅस सिलेंडरच्या टाकी, चार इलेक्ट्रिक मोटार, दोन वजन काटे आणि गॅसची पाईप असा एकूण चव्वेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.